की या मनसे जत्रोत्सवाला मी या व्यासपीठावर येऊन तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतोय, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. खूप वाटायचं की खरंच या व्यासपीठावर यावं, बोलावं, सगळे मित्रच आहेत आपले, पण थोडंसं काय उन्नीस बीस तुम्हाला सगळं माहिती आहे, वेगळे काय सांगायला नको, पण निलेशला तांत्रिक नाही. <laughs> खूप आनंद होतो खरंच. असं वाटतं की कुठचा तरी कार्यक्रम निलेश आपण दोघे एकत्र मिळून करू. हा, तर खरंच नाही करूया आपण, खरंच करूया. खूप खूप आनंद. सगळे मित्र आहेत, नंदू चिले सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. मनसेचा जत्रोत्सव विनोद राधाकर शाखा प्रमुख तुमचं स्वागत करतायत. खूप खूप धन्यवाद, बोलायला संधी दिली, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल निलेश तुझा खूप खूप अभिनंदन आणि तुझे खूप खूप आभार. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. त्याचसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष सन्मान्य श्री नंदकुमार चिलेजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचं देखील स्वागत करूयात. आयोजक निलेश इंदप यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी नंदकुमार चिले साहेबांचं स्वागत करावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मराठीच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे बंधू एकत्रित आले आणि ती नांदी, ती परंपरा या व्यासपीठावर देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी झगडणाऱ्या ह्या दोन संघटना आहेत, दोन पक्ष. त्यानंतर शाखाध्यक्ष सन्मान्य श्री राजेशजी मोरे यांचं देखील स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन. या कोकण महोत्सवाचे सचिव व निरीक्षक सन्मान्य साळवी साहेबांना विनंती करेन की आपण शाखाध्यक्ष राजेश मोरेजी यांचं या ठिकाणी स्वागत करावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. साहेब, या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या स्थानिक कलाकारांना तर आपण प्रोत्साहन देतच आहोत, हे व्यासपीठ उपलब्ध करून देत आहोत. शिवाय सांगण्यास आनंद होतोय की महाराष्ट्रातील मुंबईतील जर कोकण महोत्सव पाहायला गेलं तर पहिल्या तीन कोकण महोत्सवामध्ये आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या कोकण महोत्सवाचा देखील क्रमांक येतो. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आज आपण ही कोकणातली दशावतारी परंपरा या ठिकाणी साकार करीत आहोत. मी विनंती करेन नंदकुमार चिले साहेब, आपण देखील शुभेच्छा द्याव्यात.
गेली अकरा वर्ष सातत्याने या ठिकाणी निलेश इंदप प्रभाग क्रमांक दोनशे तीनची त्यांची संपूर्ण टीम अतिशय उत्साहात हा जत्रोत्सव या ठिकाणी साजरा करतो.
आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आत्ताच शिवसेनेचे आमचे मित्र शाखा प्रमुख मिनार यांनी जाहीर केलं की मला वाटत होतं की खूप या स्टेजवर यावं. त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आणि खरोखरच प्रत्येकाच्या मनात ती भावना होती. आपण ज्या पद्धतीने कार्यक्रम करत असतो आणि तो कार्यक्रम एखादी व्यक्ती जी राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असते ती नाकारू शकत नाही. त्यांना वाटत असतं की आपण तिथे गेलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण देईल. दोनशे पाचमध्ये प्रभाग क्रमांक दोनशे पाचमध्ये माझ्या बाजूला शाखाध्यक्ष राजेश मोरे उभे आहेत. हे देखील अतिशय उत्साहाने मेहनतीने त्या ठिकाणी कोकण महोत्सव प्रतिवर्षी साजरा करतात आणि त्याचप्रमाणे तिथे देखील शिवसेनेचा कोकण महोत्सव साजरा होत असतो. आणि आम्ही देखील ते, ते आमचा कार्यक्रम बघायचे, आम्ही देखील त्यांचा कार्यक्रम बघत असतो. पण ह्या वर्षी त्यांचं देखील आम्हाला निमंत्रण आहे आणि आता इथून आम्ही त्या ठिकाणी दोनशे पाचच्या कोकण महोत्सवाला चाललेलो आहे. मी मनापासून आमचे उपशाखा प्रमुख गणेश तलावडेकर यांना धन्यवाद देतो की त्यांनी कोकण महोत्सव सुरू होण्यापूर्वीच मला निमंत्रण दिलं, फोन केला आणि आज देखील आवर्जून मला फोन केला की साहेब सर्व येऊन गेलेत, सगळे येत आहेत, परंतु तुम्ही आला नाहीत. आणि गणेशनी मला मनापासून जे निमंत्रण दिलं, आज या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी गणेशला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपला कोकण महोत्सव प्रभाग क्रमांक दोनशे तीनच्या वतीने जो होत आहे तो असाच यापुढे सदैव चालू राहो, आनंदात हो, याची मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण मायरासाच्या सौजन्यानं ही छोटीशी भेट या ठिकाणी कोकण महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थितांना प्रदान करीत आहोत, सुपूर्द करीत आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मायरासासाठी देखील. सर्व उपस्थित मान्यवरांचं पुनश्च एकदा खूप खूप आभार. वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. ही नांदी परिवर्तनाची नांदी.